गणिताचे काही प्रश्न एवढे सोपे असतात की ते R R B, N T P C, S S C G D सारख्या परीक्षांमध्ये विचारले जातात. प्रश्न अतिशय सोपा आहे, नफा तोटा या टॉपिकवरचा. बघा, जर दोनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंतच्या किमतीत विकत घेतलेली पुस्तके तीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत विकली जात असतील तर आठ पुस्तकांच्या विक्रीतून सर्वाधिक संभाव्य नफा कोणता? मला सांगा, नफा हा जास्त कधी होईल? जेव्हा खूप कमी किमतीत पुस्तकं खरेदी केली, खूप कमी किमतीत खरेदी केली आणि जास्त किमतीत विकली. विकताना किंमत जास्त पाहिजे आणि खरेदी किमत खरेदी करताना किंमत कमी पाहिजे. मला सांगा, दोनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंतची पुस्तके आहेत आणि ती खरेदी करायची आहेत. मला सांगा, दोनशे ते साडेतीनशे खरेदी करताना मी कितीला घेणार? दोनशेला, म्हणजे पुस्तक घेणार दोनशेला. आणि विकताना ते कसे विकतात? तीनशे ते साडेचारशे, म्हणजे विकताना ते पुस्तक विकलं गेलं पाहिजे साडेचारशेला. मी हायर एंड पकडणार, इथे लोअर तिथे हायर. मला सांगा, एका पुस्तकाच्या विक्रीतून दोनशे ला विकत घेतलं, साडेचारशेला विकलं, प्रॉफिट किती आहे? प्रॉफिट म्हणजे नफा किती आहे? तर नफा आहे अडीचशेचा एका पुस्तकावर. मला किती पुस्तकांवर पाहिजे? आठ पुस्तकांच्या विक्रीतून किती होणार? दोनशे पन्नास गुणिले आठ, पंचवीस आठ हा दोनशे आणि त्याच्यावर एक शून्य, म्हणजेच दोन हजार रुपयांचा संभाव्य नफा होईल मॅक्सिमम, जे आहे आपला ऑप्शन क्रमांक बी. आहे की नाही सिंपल सांगा. म्हणजे कधी कधी असे सोपे प्रश्न पण विचारले जातात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.